राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सर स्वागत करतो. 18 ऑक्टोबरला या टोमॅटोमध्ये आपण व्हिडिओ शूट केला होता, सक्सेस स्टोरी केली होती की शून्य मशागतीवर आपण टोमॅटो किंवा इतर पिकंही घेऊ शकतो. तर मी म्हटलं होतं की पुढे जाऊनही या प्लॉटमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि याची कंडिशनही दाखवेल की आतापर्यंत या प्लॉटचं नियोजन कसं आहे, प्लॉट कसा वाढला आणि इथून पुढे आपल्याला अजून काय काळजी घ्यायची आणि आतापर्यंत यांनी काय ट्रीटमेंट दिली आणि अजून पुढच्या काय ट्रीटमेंट असणार आहे. तर आपण पाहू शकता की ही जवळपास 8 सप्टेंबरला लागवड आहे शाहू व्हेरायटीची. जुना बेड होता, मागची सक्सेस स्टोरी पहा, त्याच्यामध्ये मी माहिती दिली होती. मी जुना बेड म्हणजे याच्यावर हे तिसरं पीक आहे. पहिला उन्हाळी टोमॅटो होता, दुसरा याच्यामध्ये दोडका होता आणि आता तिसरा हा टोमॅटो आहे. आणि खाली मल्चिंगही अजून चांगल्या कंडिशनला आहे, झाडाची हाईट वाढली. आता 2 महिन्याचा प्लॉट होणार आहे, तर 2 महिन्याचा प्लॉट तुम्ही पाहू शकता कंडिशन किती बेस्ट क्वालिटी तयार झाली. शून्य मशागतीवर म्हणणार नाही कोणी की हा प्लॉट शून्य मशागतीवर. आता मग या प्लॉटमध्ये आतापर्यंत ज्या बेसिक फवारण्या असतात, जसं बुरशीनाशकामध्ये मिराविस डिओ, प्राईक्झर, ॲमिस्टा टॉप, कोसाईड, इक्वेशन प्रो ह्या वेगवेगळ्या फवारण्या घेतल्यात. त्याच्यानंतर आपले बुरशीनाशक, आपलं कीटकनाशकांमध्ये वेगवेगळ्या कीटकनाशकांच्या फवारण्या घेतल्यात, एक्सपोनस वगैरे. त्याच्यानंतर ग्रासिया जी कंडिशन असन, जसं त्याच्यानंतर आपलं काय म्हणतो इमॅमेक्टिन बेन्झोएट आणि फेंडॉल, जे काही गरजेप्रमाणे याच्यावर फवारण्या झाल्यात. त्याच्यानंतर सुरुवात झाली होती आपली 19-19नं, त्याच्यानंतर 12-61, त्याच्यावर 13-40-13, आता 0-52 चालू आहे सध्या. तर हे आतापर्यंतची हिस्ट्री की आतापर्यंत या प्लॉटला काय काय केलं. त्याच्यानंतर याच्यावर डस्टिंग बी झालं. आता सध्या करंट ओलं आहे, तर सकाळी त्याच्यावर डस्टिंग झालेली. या पानं तुम्ही इथं बघू शकता की छान प्रकारे कवर केलं आहे ओलं असल्यामुळं. डस्टिंगमुळं बाकी फवारण्याचा खर्च वाचतो. आता इथून पुढं या टोमॅटोचं नियोजन काय असणार आहे की आता याच्यात 2 बांधण्या झाल्या, अजून आता याची बांधणी होईल, 2 महिन्याचा झाला. आता ह्याच्या फांद्या बाहेर यायला लागल्यात, तुम्ही बघू शकता. ह्या ज्या काही फांद्या आहे हे आपल्याला इथे आता अलगद इथं बांधावं लागतात. त्याच्यानंतर आता सध्याचा डोस जो चालू आहे आपला तो 0-52-34 चालू आहे, 5 किलो प्रति एकरी. त्याच्यानंतर या टोमॅटोला आता गरज असते कॅल्शियम, मॅग्नेशियम. तर आपला टर्बो कॅल्शियम एक मान्सून क्रॉप सायन्सचा, तर ते टर्बो कॅल्शियम 2 किलोची बॅग असते, ते टर्बो कॅल्शियमची जी ट्रीटमेंट चालू आहे श्री गजानन कृषी केंद्र बोरगावकडे इथं उपलब्ध आहे टर्बो कॅल्शियम. एक नंबर कॅल्शियम आहे टर्बो कॅल्शियममध्ये, झाडाची गुणवत्ता वगैरे ठीक राहते. त्याच्यानंतर आता मॅग्नेशियम सल्फेट 10 ते 15 दिवसातून एकदा 5 किलो सोडावं लागतं. आणि 0-52 झाल्यानंतर जेव्हा पुढची स्टेप येईल आपली ते 0-9-46 आणि 0-42-47 फेरस. आता हे दोन आलटून पालटून सुरू असतील जोपर्यंत आपला टोमॅटो पिकणार नाही, जोपर्यंत या फळांची साईज होणार नाही. आता हे जे आपले फळं बनायला लागले आणि याच्यावर मायनरमध्ये थोडा करपा दिसायला लागला होता खालच्या पानांवर, पण तो बऱ्यापैकी कंट्रोल आहे. खोडावरही थोडाफार करपा होता. इक्वेशन प्रो, कोसाईड, मिराविस ड्युओ हे जे काही आलटून पालटून स्ट्रॉंग फंजीसाईड आहेत याचे फवारे घेऊन हा प्लॉट बऱ्यापैकी मेंटेन आहे. तर आपणही शून्य मशागतीवर आणि कमी खर्चामध्ये आपण टोमॅटोचा प्लॉट जगू शकतो, टोमॅटोचा प्लॉट आपण वाढू शकतो आणि टोमॅटोची काळजी घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटोची इथून पुढं जी काळजी घ्यायची असते किंवा काय म्हणतो आपण की आता इथून पुढं टोमॅटो एकदा पिकायला लागतो, पिकायला लागल्यानंतर टोमॅटोचं झाड लवकर खराब व्हायला लागतं. आतापर्यंत 2 महिने वाढवलं हे सोपं असतं, पण 2 महिन्यानंतर जेव्हा आता फळ मोठं व्हायला लागतं त्याला खाना जास्त लागतो, त्यामुळं खतांचे डोस हे वाढीव द्यायचे. जिथं तुम्ही 5व्या दिवशी द्यायचं तिथं तिसऱ्या दिवशी तुम्ही खत द्यायचं. भले तुम्ही 5 किलो देणार असले तर 5 किलोला 2.5-2.5 किलो विभागून द्या, पण तिसऱ्या दिवशी त्याला थोडं थोडं खत जाऊ द्या. पण खत जाऊ देताना थोडी पाण्याची काळजी घ्या, जेणेकरून शेतही जास्त ओलं होणार नाही. तरच आपला टोमॅटो सक्सेस राहतो. आणि सांगायचा विषय असतो की हा जो प्लॉट असतो किंवा तुमचे जे प्लॉट असतात हे जर आपण व्यवस्थितरित्या जर मेंटेन केले किंवा अरे बाबा तुला काय लागतं झाडाला हे जर आपण विचारलं, आता झाड काही आपल्याला बोलणार नाही, पण आपलं शेतामध्ये ऑब्झर्वेशन, आता जसं काही आता थोडा थोडा इथं करपा दिसायला लागला तर त्याची काळजी घेणे, फ्लावर सेट होत आहे का नाही ते पाहणे, पाणी कमी पडतं आहे का जास्त झालं ते पाहणे, फर्टिलायझर अपटेक होतात का नाही हे चेक करणे. आता ह्या गोष्टी शिकायच्या कशा, तर आपण अनुभवातून शिकणार आहे. या प्लॉटमध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये, घरच्या प्लॉटमध्ये तुम्हाला ऑब्झर्वेशनमधून या गोष्टी शिकावं लागणार आहे. कारण आपल्याला झाड बोलतं, झाडाचे जे सिम्पटम असतात ते आपल्याला सांगतात. जसं आता थोडा करपा यायला लागला बाबा, याच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे, प्लॉटमध्ये फिरलं गेलं पाहिजे, खाली वाकून बघायचं खोडाला काही झालं आहे का, मुळकूज लागली का, त्याच्यानंतर पानं पलटी करून पाहिजे, याच्यावर काही रस शोषण किडी दिसते का, दिसली तर लागलं तर आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढायचा, गुगलला टाकायचं, गुगल आपल्याला डायरेक्ट दाखवतं काय. तर अशा प्रकारे आपण इथून पुढे टोमॅटोची काळजी घेऊ शकतो. खतांचं व्यवस्थित नियोजन आणि अजून जर फवारण्या, डस्टिंग वगैरे जर चालू ठेवलं तर हा प्लॉट 100% शेवटपर्यंत सक्सेस होणार. आतापर्यंत तर शून्य मशागतीवर सक्सेस झाला तुम्हाला दिसतंय, इथून पुढे ह्या सक्सेस होणार. तर अशा प्रकारे याची काळजी घेतली गेली. इथून पुढे काय काळजी घ्यायची मी थोडक्यात सांगितलं. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, फॉलो करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम राम.